Hello everyone, good morning, welcome to my mini vlog. तर आता वाजले सकाळचे 8 आणि मी झाडू पोछा वगैरे करून मस्त अशी आंघोळ करून रेडी झाले आणि मायराची आता उठायची टायमिंग झाला आहे. संडेचं routine मी तुमच्यासोबत आता शेअर करणार आहे. Hello everyone, good morning. आज आहे संडे आणि आहोंना आहे सुट्टी. तर आज आहे आमचा चिकन करण्याचा प्लॅन. तर आता वाजले सकाळचे 8. Good morning.
Good morning.
चहा प्यायचा? आंघोळ कर. चहा दूध पिणार ना? मी चहा बनवतो. ओके. इथं मी एक साईडला टाकलाय चहा आणि एक साईडला करते चिकन बनवायची तयारी. इथं माझी सुरू आहे. इकडे सगळी कोथिंबीर, डाळ, आलं लसूण, इकडे कांदे आणि बाजरीचा मी यूज करणार आहे.
कपडे घालतात मग.
आत्याला नाही बरोबर.
आ आ काय आलं?
त्याला आलं म्हणतात ग.
किती घाण वास येतो.
कशाचं?
आलो आलं. बाबा, बाबा, तू मला नाही बोलवले, माझ्या मम्मीला बोलवले.
काय ग बाळा?
बोलताना असं असं ते मोठा बोल ना.
मी नाही बोलत.
संडेला सर्वांना जरी सुट्टी असली तरी लेडीजला काही सुट्टी नसते करतात कामामधून. तर सगळ्यात आधी मी चहा पिऊन घेते. मला काही ते कपामध्ये मला चहा आवडत नाही, मी कधी पित पण नाही. त्याच्यामुळे आता मी वाटीमध्ये चहा घेतलाय आणि मस्त सकाळी उठल्यावर मी घर पण झाडलंय आणि पोछा पण लावून घेतलाय.
कुठं?
आता जस्ट मायरा उठली, तिला चहा दूध दिलंय आणि मी चिकनची तयारी करते. तर मायरा उठली म्हणून मी चहा बनवला इथे आणि चहा आता पिलोय. तर डायरेक्ट आता मी चिकन बनवणार आणि नाईटला पण तेच राहणार. आम्ही बनवलं तर एक टायमाला बनवतो पूर्ण आणि तेच दोन्ही टायमाला आमचं होत असतं. तर चला तुम्हाला दाखवते मी कसं पद्धतीने चिकन बनवते. आहोंना तर खूपच आवडतं चिकन बनवते, मम्मा बनवते.
मम्मा मम्मा
त्याच्याला मी बनवते आता चिकन आपल्यासाठी.
नाही.
तुटतेपर्यंत तिथे बसा. आणि हा कांदा मी चिरून घेते आणि भाजून घ्यायचा तो कांदा. इथं तापवायला ठेवले आणि आता कांदा चिरून घेते. बाकीची तयारी माझी झालेली आहे. डाळ, बाजरी, आलं, लसूण, कोथिंबीर हे सगळं मी वाटण्यासाठी यूज करते. आणि चिकन आणल्यावरती धुवून घेतल्यावर मी त्याच्यामध्येही थोडासा हा कट केलेला कांदा टाकत असते. तर चिकन हे आणायला गेलेत आता, आल्यावरती ते मायराला आंघोळ घालणार आहे. संडे असला की हेच घालतात आंघोळ तिला. हे पहा, आता आपण सगळं भाजून घेऊया एक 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 एक. इकडे तेल तापतंय तोपर्यंत इकडे मायराचं पाणी तापत होतं ते मी बंद करते आणि तिला ही आल्यावरती आंघोळ घालते. ठेवते, खाली उतरून ठेवते त्याला. सगळ्यात आधी आपण बाजरी भाजून घ्यायची. हे आमची मायरूची मध्येच लुडबुड चालू झाली पहा. तू मला हेल्प करते बाळा? काय हेल्प करणार आहे तू? काय टाकते? मी आहे ना बाबड्या. डाळ पण मी इथं भाजून घेतले. हात नको लावू बाळा, गरम आहे.
हे आहे.
काय आहे ते?
हे आहे थोडंसं कोथिंबीर, हे आहे डाळ, मिरची, लसूण, हे शिळी.
कोथिंबीर, ओके, हा लसूण. आणि ते इथं कांदा परतायला मी टाकलाय आणि वाटणामध्ये मी लसूण, आलं आणि हे सगळं मी वाटण भाजून घेतलंय. बाजरी, डाळ आणि मायराची माझी लुडबुड लुडबुड चालली. ते काही शांत बसत नसतं नसतं है ना बाळा?
मेंदू हे आहे कुटा आणि हे सगळं गरम आहे.
ओके. इकडं कांदा लाल होतोय तोपर्यंत आपण आलू लसणाची पेस्ट करून घेऊ छान.
मी ते टाकू का?
आलू लसणाची नको बाळा, गरम आहे, मी करते, राहू दे. गरम आहे, गरम ते गरम आहे, बोल पिलू, गरम आहे. आलू लसणाची पेस्ट सगळ्यात आधी मी करून घेते येते. डाळ बाजरी पण मी याच्यानंतर वाटून घेणार आहे. तोपर्यंत कांदा लाल होतोय. पटकन उरकायचं असेल तर आपलं म्हणजे नियोजन पाहिजे, आपण कोणत्या पद्धतीने कोणतं काम केलं पाहिजे. तर आलू लसणाची पेस्ट झाली येथे. आता डाळ आणि जी बाजरी आहे ती मी बारीक करून घेणार. त्यानंतर कांदा तोपर्यंत थंड होतोय.
हे बघा, हे बघा.
Good girl. आलू लसणाची आणि थोडीशी कोथिंबीर मी टाकली होती, तर त्याची पेस्ट मी रेडी केली. आता डाळ आणि बाजरी ती मी वाटून घेणार आहे. तोपर्यंत कांदा जो आहे तो थंड होत आहे, थंड होण्यासाठी ठेवलाय मी. डाळ आणि बाजरी मी आता इथे वाटून घेते आणि कांदा इकडे ठेवलाय मी थंड होण्यासाठी, त्यातून खूप वाफा निघतात ते. तर हे वाटण होईपर्यंत तोपर्यंत ते थंड होते. ठीक आहे. कांदा आता थंड झालाय तर तो पण मी याच्यामध्ये ऍड करते आणि मिक्सरला फिरून घेते.
फिरू.
मिक्सरला फिरून घ्यायचा, त्याची पेस्ट तयार करायची छान अशी. तू काय करते बाळा?
कोथिंबीर टाकू.
कोथिंबीर देते का मला? ओके दे थोडीशी, चल तुला तुझी इच्छा पूर्ण करते, चल दे. कोथिंबीर टाकू? ओके
हे कोण टाकलं?
ते पण ओके बाश, thank you.
ये.
Welcome. तेल तापलंय, आता त्याच्यामध्ये मी हे तमालपत्र टाकते आणि जे वाटून वाटून घेतलंय कांदा, बाजरी आणि डाळीचं जे वाटण होतं ते मी त्याच्यामध्ये ऍड केलंय. ते थोडंसं परतल्यानंतर मी त्याच्यामध्ये आलू लसूण आणि कोथिंबीरची जी पेस्ट बनवून घेतली ती ऍड करणार आहे. मसाला परततोय तोपर्यंत मी इकडं चिकन शिजायला टाकण्यासाठी गरम पाणी होण्यासाठी ठेवलंय. तोपर्यंत अशी जी पेस्ट आहे ती पण मी त्याच्यामध्ये ऍड करून घेणार आहे. वॉश केलेलं चिकन मी आता एक साईडला शिजायला टाकणार आहे. त्याच्यासाठी सगळ्यात आधी मी तेल ओतणार आहे त्याच्यामध्ये आणि जो कांदा मी कट करून घेतलाय तो त्याच्यामध्ये ऍड करणार आहे. हळद मीठ टाकणार आहे त्याच्यामध्ये. धना पावडर असेल तर धना पावडरही आपण त्याच्यामध्ये ऍड करू शकतो. एक साईडला मी मसाला परतायला टाकलाय आणि एक साईडला आता चिकन टाकणार आहे, कारण आवडना जायचंय कंपनीमध्ये, तर त्याच्यामुळे माझी गडबड चालू आहे. मसाला परतून होपर्यंत इकडे शिट्टे होतात आणि मग मी चिकन बनवून रेडी करणार आणि पटकन अशा बाजरीच्या छान अशा भाकरी बनवून घेणार. तेल तापलंय तर आता हा कटिंग केलेला कांदा मी त्याच्यामध्ये ऍड करते. कांदा आता थोडासा परतलाय मी आणि हे जे वॉश करून घेतलंय चिकन ते मी त्याच्यामध्ये ऍड करते. आणि त्याच्यामध्ये नंतर आपण हळद आणि मीठ असतं ते मीठ त्याच्यामध्ये ऍड करणार आहे. आणि थोडंसं त्याला मिठाचं पाणी सुटतं, त्याच्यामुळं गरम पाणी जे असतं ते लगेच ओतायचं नाही, त्याला थोडंसं पाणी सुटू द्यायचं आणि त्यानंतर आपण पाहिजे तसं आपण त्याच्यामध्ये पाणी ऍड करू शकतो. मसाल्यांमध्ये आता मी थोडीशी हळद, लाल तिखट, गरम मसाला आणि ही यांनी पुडी आणली याची तरी ग्रेव्ही मसाला, तर ती यूज करणार आहे. जास्त आम्ही तिखट खात नाही, त्याच्यामुळे मी थोडीशीच लाल तिखट यूज करते आणि बाकीचे जे मसाले असतात आपले घरचे ते थोडे थोडे आपण यूज करू शकतो, ते डेली आपण यूज करत असतो ते. आणि मोस्ट म्हणजे गरम मसाल्यानी छान होते भाजी, त्याच्यामुळं गरम मसाला कधी स्किप करायचा नाही. आणि 6 शिट्ट्यांमध्ये ते शिजलं जातं. ठीक आहे, आता मी कुकर बंद करून घेते. तेलामध्ये मी सगळे मसाले ऍड केलेत आणि जी कोथिंबीर थोडीशी चिरली होती ती पण मी ऍड करून त्याला मस्त असं तेल सुटेपर्यंत परतून घेते. तोपर्यंत इकडे चिकन शिजलं जातं. त्यानंतर मी भाकरी बनवणार आहे. ग्रेव्हीला छान अशी तेल सुटायला लागले आणि इकडे कुकर होते तोपर्यंत शिट्टी पकडली त्याने. तोपर्यंत आपण जे भांडे पडलेत तेवढे घासून घेते मी.
कुकरची हवा जाते आणि इकडं मी तोपर्यंत कांदा आणि लिंबू चिरून ठेवले आणि आता छान अशी बाजरीची भाकरी मी बनवून घेणार आहे. त्यानंतर या मसाल्यामध्ये मी जे शिजवून घेतलंय चिकन त्याला फक्त एक उकळी काढणार आणि रेडी झालं आपलं मग चिकन. चला आता पटकन भाकरी बनवून घेते बाजरीच्या छानशा.
वाव, गेली का गाडी? ते पलीकडं माझं शोधलं का?
कापडे कोण घालते?
थांब, थांब, थांब.
माणूस बनवलंय मला का? माणूस बनवलंय बाबा मला. या कुठं ए
हे पहा आपलं आता चिकन मस्त असं रेडी झालंय आणि इकडं मी मायरासाठी पिवळं जे असतो ते मी काढून ठेवलंय. खूप छान अशी तरी आली याला.
येलो ग्रेव्ही म्हणा.
grevy Chicken gravy ना,
yellow. हा, Yellow yellow, पिवळं पिवळ्याला.
chicken gravy. हां हां हां, चला आता आपण जेवण करूया.